जायचं का?
त्यांचं
बरं वाटतंय का पण तुला सांग मॅडम? मगाशी तापला होता.
आज पकड पकडून
ओमला पण बघा.
जमतं असं.
माझा नंबर घ्या की.
हा तर दवाखानाही झालाय मित्रांनो, मेडिकल वगैरे सारं घेतलंय. पेशंट पण इकडं तयार आहे. आईला पण तपसून घेतलंय, आईची औषधं दिली ते आता. पटा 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 वरण भात. लाईट लावू का ग प्रियंका? पण बटनच माहीत नाही मला कोणचं आहे काय.
चला चला चला.
जायचंय बघा इकडं. अश्विन ताई आल्या त्या प्रियंकाची मैत्रीण बघायला. बघितले का काय काय आणलंय का? नारळ आणलाय, वरण भात आणलंय.
तोंड सोडा की दिसेल.
कशाला का बसा.
माहित आहे की समजायला माहित आहे यूट्यूब फॅमिलीला. अश्विन ताई स्वाती ताई माहीत, दोघी पण माहीत होत्या. आता अश्विन ताई शाळेत ना डोक्या माऊ
गप बसा की झोपू दे.
तिला चारलं ना वरण भात? तुम्ही चारलं ना मगाशी?
खाल्लं थोडस, रडत होते मम्मीकडे जायचंय म्हणून.
हा ना आलं. मला वरण भात दिला असेल त्याने खायला, माहिती आहे का? राधूला चारलं, तुला आणलं पहिलं.
सांगितलं की तुला.
रोहित शेठ म्हणलं संध्या मी स्वयंपाक करतो, तू टेन्शन घेऊ नको. सोमा सोमा शेठ तुम्ही टेन्शन घेऊ नका, तसं काय असलं तर मला सांगा, मी स्वयंपाक करतो म्हणलं.
होय तर मग काय, त्याला काय एवढं एवढंच महत्वाचं असते. परत काय रोज रोज माणूस करतोय तीच वेळ असते.
रोहिणी तू काय आणलं?
नारळ वरण
मी आले सोबत.
ते नारळ पाणी आणलं.
भात तिने नारळ आणलाय.
हे काय अजून बालिश आहे.
अयो
मग काय एवढं कुठं तुला काय परपंचातलं ज्ञान आहे तेव्हा असं म्हणजे मग काय बघाय जायचं ही माणसातलं परपंच ते काय आपलं तुमच्या मागं तुझ्या मागं लगेच आपलं डुगुडुगु करत आले.
बालिशाही अजून.
नको एवढा लवकर.
खा. असे ताई म्हणतात दहा एक दिवस तू ॲडमिट हो, कारण की
हो खाऊ प्रियंका ताई घरी या.
अजिबात नका, आजच्या आज नीट होऊन या.
तब्येत
काय
काय ऐकताय?
तब्येत होईन व्यवस्थित ग, काळजी तुझी.
ग काय चला.
आई मी जातो आता खाली घरी.
तुझा व्हिडिओ लावला.
हो आईशी आई हेडो राहून बघते माझा. जास्त नको म्हणून ॲडमिट केलं, घरी आहे.
नाही घरी ती काय तर करतोय तिला चला.
राधून बघितलं आमची आई कशी करते.
मग अशी व्हिडिओ तुझा बघितले.
माझी आई फोटोच काढा नाही तिच्या मोबाईलमध्ये, कधीच काढत नाही. म्हणते माझा मोबाईल आहे, माझा फोटो काढ काय तुझ्या मोबाईलमध्ये.
तिथं हे अंधार येत नाही त्यांना.
मगाच काढलाय की.
तसला अंधूक काढलाय.
मग तू अंधारात उभं राहिला काय करू मग?
बर
लाईटच नव्हती, अंधार होता.
चला हो जा.
मी येतो जातो, मी चाललो.
चला चलो. चला खावा दमाने.
राधूला घेऊन येऊ का?
हो वाटत.
हा ना, मी चालले तिकडं आता घरी.
हा ना, कुठं चालला?
तिकडेच घेऊन या.
हा तिकडे जाणतो ओमला आणि राधूला पण.
हा, मला वाटलं इकडं.
हा
आता नाही तुम्हाला दोन तीन दिवस तो येणार नाही तोंडात.
ए चल.
खावा वाटेल तेवढं खावा, बाकीचं राहू.
तर हे आले ते बघाय बघा. आता मी चाललो राधूला आणि ओमला आणायला.
पडू नको.
चला
चला प्रिया, काळजी घे. या थोडं.
काळजी घ्या, टेक केअर, टेक केअर म्हणा. टेक केअर म्हणल्यावर ते तीन दिवस विचार करत बसन टेक केअर म्हणजे काय.
चल मिक्स लावू.
ती काय बाबा म्हणते असलं टेक केअर. तका तिथनं कशी बघते बाय की जेवण पण राहिलं पण तिथनं बघते, बघितलं
ओ नारळ पाणी पी. भात खाऊ थोडासा.
बघितलं कशी बघती ही. बाबा म्हणून चाललाय आता मला सोडून. बारकीच आहे की ती, काय लय मोठी आहे आज,
बाकीच आहे तो अजून आताशी आठव्या लागले.
लहानच आहे बाळा तुला परपंचातलं,
बाळा आता लहानच आहे म्हणून अजून.
बारकीच आहे तू आमच्यासाठी. चला मी प्रियंकाची एकदा गाठ घेऊन येतो मित्रांनो.
उठव नका तर रड.
नाही उठवत बाळा, खा तू खा.
प्यायला मागते लागले.
दुसरं काय आणायचंय का तुला? आय तुला काय खायचंय का? काय नको?
काय आणतो आता? काय खायचं?
काय खायचं तुला? काय खावड? चायनीज फेनीज काय?
नको, वर्षात असतं चॅनल.
होय काय?
भजी आणा आत्याला.
भजी आणू का? भजी ओके आहेत.
आणि वडापाव भज्या.
बरं ठीक आहे, आईसाठी वडापाव भजी.
लय आण नका, एवढं पैसे कुठून आणतात.
बर बर ठीक आहे, आणतो थोडंच.
थोडंच आण.
आईला भजी खा वाटलं, आईला भजी वडापाव आणतो. तुझं रक्त चेकिंग करायला लागणार, ब्लडिंग चेक करायचं या. हा गोळ्या दिल्यात का? एवढ्या गोळ्या दिल्यात लिहून. बरं ठीक आहे, गोळ्या घेऊ. ती म्हणल्या उद्या परवा येऊन ब्लडिंग करायला लागन चेक, कारण ती ॲसिडिटीपणा लय या, अशक्तपणा पण आहे. तिथं वर बोलवलंय. चला झालं ना इथलं. ओमला काय होतंय? काय होतंय बाळा तुला?
तापला.
हा चांगला तापलाय की.
औषध का पाजलं नाही त्याला तुम्ही?
बरं चल आता आपण तापाचं औषध घेऊ, उठ. आता मित्रांनो बघा आलो हॉस्पिटलला. आईला पण कणकणी आली ही सणाचं हे केल्यामुळं. आई म्हणली मी वर जाऊन इंजेक्शन घेऊन येते. मॅडमला बोललो आता मी आता काय करू, हे औषधं वगैरे घेऊ घरी जाऊ. मग पाणी प्यायला लय सांगितलेलं का तिने तुला? पाणी पित नाही काय नाही, उगा हाताने डोक्याला ताप करते. ताण लागेल तेव्हाच पाणी प्यायचं नसतं, चार पाच लिटर दिवसात पाणी प्यायचं असतं. आणि परत त्याला ती म्हणली नका प्यायना, मग लावते सलाईन म्हणले दोन तीन दिवस. खात नाही काय नाही काय डोक्याला ताप करते. चल मामा चल, तुला तापाचं औषध घेतो चल. चल घे आजीचा मोबाईल चल. ए चल तुझं झालंय का? चल वर चला. ऐकलं ही पोरग तर काय लय येड्यावर करते बाबा, सलाईन लावून द्या ना. हा
पिशवी आणा.
खायला
पिशवी नाहीच का?
नाही.
<clears throat> त्या पिशवीत घे की.
त्यात बसन का नारळ?
काय आहे या?
नारळ.
ते राहू दे नारळ. पेलीच नाही का तू? पी म्हणलं होतं की तुला. बरं आईला लावून देतो मी खाली, राहू दे. <clears throat> चला आता एक गोळ्या घेतो मी. मगाशी तापलो होता.
आज पकड पकडून
ओमला पण बघा.
जमतं असं.
माझा नंबर घ्या की.
हा देतो. आईला पण दाखवून घेतलं मित्रांनो, आता ओमला पण दाखवतो. म्हणलं औषध गोळ्या आता बघू. हे बघ तुझे औषध आहे. ओम तुझं दाखव. हे तापाचं तुझं औषध. हा तुझं बघ. हे बघ गोळ्या दिल्या त्या आणि हे इंजेक्शन हे ते मॅडमचं बिल पेड केलं.
ह्याला एखादी कॅरी बॅग
कॅरी बॅग देतात. तो प्रियंका आली गाड्या चलतच आली. आता काय खरं नाही, रोबोट वरच आला. ये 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 चल, चलतच आली वर पेशंट. ती वाट बघून बघून आली वर का.
किती टायमाच्या गोळ्या दिली?
सकाळ संध्याकाळ.
किती गोळ्या दिली? किती दिवसाच्या?
तीन दिवसाचं.
ओ डोक्या माव
सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ.
आणि ती डोळ्याला औषध सोडायचं.
चल ये इकडं.
तीन वेळा सोडायचे एक एक ड्रॉप.
तर दवाखानाही झाला मित्रांनो, मेडिकल वगैरे सारं घेतलंय. पेशंट पण इकडं तयार आहे. आणि आई दिवसभर थांबली आणि पांडू गेला घरी. आता चला निघालोय आम्ही घरी. ओके दुर्गाला घे चल. होय का?
तुझा बाप चल.
चला आता आता घरी जातो. आ आपा पण आलं तिकडं, तिकडं नेतो की आता. जावा तुम्ही चला. हा ए चल, ते काय हॉस्पिटलमध्ये खाली आहे ती समजा बिल पेड केलंय म्हणा. चल बरं आता फायनली घरी आलो बरं का. प्रियंका झोप तू जरा, कर आराम. आणि इकडं बघा आता आले आले आईच्या पुढं पसारा किती. हे बघा किचन कसं भरलंय हो का. बघितलं बघितलं भांडे किती पडले ते. आहे काय म्हणणं आहे तुझं?
काय ना बाबा, करते आता काय करू.
पांडूचा कॉल आलता काय म्हणला?
आता पूजा चालता.
काय म्हणली पूजा?
पूजा म्हणली ती म्हणते की दुपारपासून पूजा काय तर खाया कर, काय तर खाया कर, मला लागणार नाही कसं करू मग.
पूजाला नाही लागायचं लांब आहे तर पांडू मग धरण म्हणतो काहीतरी खाया कर खाया कर, सारखं त्याला लागतं खायला. आया म्हणली शिवून हो घरात, मी इकडं समजा स्वयंपाक बनवते आणि घेऊन येते तिकडं. मग आई आता भांडे धुवून स्वयंपाक करेन आणि इथं पण खाईन आम्ही आणि तिकडं पण घेऊन जाईन. आता गोळ्या फिळ्या खा प्रियंका, झोप झोप तू आता.